माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो. माननीय राजसाहेब ठाकरे यांचा विजय असो.
मी महाराष्ट्राचा, मी महाराष्ट्राचा.
मराठी भाषा झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मी महाराष्ट्राचा,
मी महाराष्ट्राचा. सन्माननीय राजसाहेब ठाकरे तुम आगे बढ़ो. हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो. माननीय राजसाहेब ठाकरे यांचा विजय असो.
मी महाराष्ट्राचा, मी महाराष्ट्राचा.
मराठी भाषा झालीच पाहिजे.
माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार आम्ही आज बँकेच्या व्यवस्थापकांना भेटलो आणि त्यांना समज दिलेली आहे आणि समज देताना, निवेदन देताना त्यांना आम्ही एक घोषणापत्र अशा पद्धतीने चिटकवण्यास सांगितलेलं आहे बँकेत. आणि हाच कार्यक्रम पूर्ण solapur जिल्ह्यामध्ये अशा भेटून बँकांना आम्ही एक घोषणापत्र चिटकवायला लावणार आहे. जर ह्यानुसार सुद्धा काम नाही झालं तर येत्या आठ दिवसानंतरनं जो राजसाहेबांचा आदेश होता की बाबा त्यांना कानशिलात लागवलं जाईल, तर ते आदेश आमच्यासाठी सर्वस्व आहे. तर बँका जर नाही ऐकले तर त्यांच्या कानशिलात नक्की लावलं जाईल, ही तुम्हाला मी गॅरंटी देतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.